हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, उठलो, आंघोळ बिंघोळ झाली, नाश्ता पण झाली आणि आता हा आपल्या गाडीत बसल्या चालल्या आता बाहेर चालल्या. कुठं माहिती आहे? मुंबईला. आपलं एक काम आहे, काय आहे तो तिकडे गेला सांगेन, भारीवाला काम आहे. आणि आपली मित्रमंडळ पण आहेत सोबत, कोण कोण आहेत ते पण दाखवतो तुम्हाला आणि कशासाठी झालं तो पण दाखवतो. झालं आता पहिले फेसबुकला, फेसबुक किंवा टॅक्स स्टेशनला. तर आणि हे मॅडमला कॉलेजला सोडायचं आहे. तर गाईज चला आता जाऊया आणि काय गोष्ट आहे तुम्हाला दाखवतो मी. तर चला जाऊ आता. काय ॲस्थेटिक बॉय, ॲस्थेटिक बॉय बघू शकतात, ॲस्थेटिक झाली बाबा बाबा, कसलं ॲस्थेटिक दिसतं. काय तो लुक, काय ती टोपी, काय ती पॅन्ट, झगा मगा बाबा बाबा. बघू पलट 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 भाई, पलट एकदा एकदा भाई, एकदा पलट ना आता. आवरा भाऊ का काय तो शर्ट, अगं बाबो, ही आजकालची पोरा का आता बरोबर. आम्ही नाना तर आम्ही नसतो ना, जरा ॲस्थेटिक बनलं पाहिजे आता. बघ बघ बापरे, टोप्या काय ना काय काय माणसाला टोपीचा पत्ता ना, काय बोला बापरे, फुल ॲस्थेटिक बनले. आणि आमचा दुसरा ॲस्थेटिक येतो भाई तो, ए ये ये भाई. बाकी काय बोलतो, बरं आहे? हात काढ ना. आला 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 छावा आला, छावा आला, छावा आला, छाव्या. ए ए ॲस्थेटिक बघ
तो बी ऍसिडिक आहे बघ.
बघ, आईच्या गावात पण झगा मागा यांनाच बघा. गाईज ये दोघं आहेत बरोबर. भाई कसं आहेस? जोरान बोल ना.
बरा आहे.
बरा आहे भाई, तू कसा आहे?
मी एकदम बरा आहे.
तू एकदम बरा आहे, मी एकदम ते पण एकदम बरा आहे. तर गाईज थोडा काय, तर गाईज चला चाललो आता.
थोडा खराब आहे.
अजून दुसरी पण पोरं आहेत कोण, ती पण दाखवतो. आता इथून निघतो, चला. झाला का सॉल्व झाला लपडा? सॉल्व झाला
झाला झाला.
लपडा करतो भाई कुठं पण ये. गाईज आता बेलापूर स्टेशन होतो, आयुष त्यांना थांबल्या, तर आता येतो मी मेट्रोशी, लगे इकडून मुंबईला जावा. तर आयुष सुधर आणि कोणतरी एक पोरं येतात, तिकडून जाऊ. गाव गाव में गली शहर में काय बोलतो आता?
आशिष काय बोलतोय? भेट घे, भेट घे.
काय धन्यवाद धन्यवाद. थंडा पिजे भाई.
धन्यवाद थंडा दिल्याबद्दल.
तू कोण?
चला मग काय प्लॅन आहे जतीन?
आर्यन.
कुठे येतं?
कोण? आर्यन. आर्यन भाई.
कुठं जायचं आपल्याला? तीनशे वाल्या गल्लीत जायचं.
आता आपल्या चंद्रावर जायचं आहे. इवान आले.
सांगू ना सीन.
तू सांगशील तिथं.
अरे म्हणत ना माई, आम्ही कुठे यायचं? तुला काय यायचे? कपडे यायचे नंतर मी कपडे घेत.
सुजल भाई व आईच्या गावात. चला काही आता हे पण आले. काय बोलतोय?
मी पण लोक काढू का मग?
काढ ना भाई.
चालू करतो काही ना.
काय बोलतोय?
आज जतीनला लई खुश होणार. जतीन मस्त वस्तू भेटली पाहिजे बस.
हा तर काही
दुकान बंद झालं. लास्ट शुक्रवार आहे आज.
अरे बाबा,
लास्ट शुक्रवार आहे आज.
बघू काही भेटायला पाहिजे.
म्हणून गाले मिळल्यान वाटतं तुम्ही.
तर चला जाऊ आता, कुठली वस्तू दाखव तुम्हाला तिकडे गेल्यावर.
ब्लॉग पाहिजे तर आज आपण
आला आला, झाला चालू.
शेट लोक इकडे घेतले अख्खा डब्बा.
गाईज
बघा, बारका डब्बा आहे तेवढा पण ना पैसे कमी भरला होता आमचा.
पत्रा लागले मध्ये.
किती लाख रुपये कमी भरला?
एकोणनव्वद लाख.
एकोणनव्वद लाख कमी भरला पैसे म्हणून अख्खा डब्बा नाही घेतला, अर्धा डब्बा घेतले.
सो गाईज ट्रेन मध्ये बसले आता आणि the vlogger, the Ayush the boy
त्या last त्याला वाटतं कधी मी बोलले असं तो
आणि बाकीचे लोक तिकडे बसले. सो गाईज आता बसल्या. किती टाइम लागला पोचायला?
पंचेचाळीस मिनिटं.
नक्की लावू.
एक तास लागेल, एक तास. पंचेचाळीस मिनिटं, एक तास पंचेचाळीस मिनिटं, एक तास. काय बोलला? किती तास बोलता?
गाईज आता बसल्या, चला जाऊ ना. गाईज आता आला इथं मुंबईला सी एस एम टीला आणि उतरल्यावर
ती लागेल. तर बघा बापूस आणि
सो गाईज बघू आता ती वस्तू न्यायला चालल्यावर भेटायला पाहिजे बस एवढा आहे.
हिचा बघ. तर बघू शकता इथं आम्ही दादा आम्ही तर सगळी मुंबई काहीच नाही माहिती.
ताबा ताबा आली आली सगळी आली.
मागे ती बस आहे, ही मागची बस आहे ना, ही बस आहे ना.
सो गाईज चालले आता बघू.
हो, टॅक्सी टॅक्सी ना मस्त आहे.
बस आहे मोठी आहे रे
ओला, उबर, रॅपिडो.
भारी वाली आहे. सो गाईज आता चालल्यावर बघू
काशील कोड्या ए कोड्या.
भेटतं का आपली वस्तू. भेटा असं मला दाखवतो. बाकी दुसरं सामान बारीक साहित्य बी जाऊ तर सांगतो ना बघा. सो गाईज आता इथं आल्यावर कंचेरी गलीने आल्यावर पण कंची गली माहीत नाही तर कॅमेरा राश बाई. फक्त स्टेशनवरशी सरळ आलो, रोड क्रॉस केला, रोड क्रॉस करून फक्त एक गलीने लेफ्ट मारला बस एवढाच.
लेफ्ट मारून सरळ सरळ जायचं आपल्याला फक्त.
बाकी बाई तर रास कॅमेरा राश सगळा आहे, सब आहे बाय सब लो.
मारतो कमसे कम कमसे कम इथला मार्केटमध्ये म्हणजे दुकान आहेत ना, शंभर दीडशे कोटीचा असतील. शंभर दीडशे ना हजार करोडाचा माल असेल इकडं फक्त कॅमेरा बोलून.
म्हणजे आहेत पण तसं कॅमेरा आहे तिथं. रास दुकान गेली मागं पण आणि पुढं पण तेवढे दुकान आहेत. तर इकडं बघा कॅमेराच कॅमेरा भरल्या गाईज. आणि आता आपल्याला जायचं आहे या दुकानात बॅग झोनमध्ये. हा याला माहिती याच्यावर आल्यावर. आणि एक कॅमेरा बघा, सगळे कॅमेरा कॅमेरा कॅमेराच कॅमेरा सगळा आहे. अख्खा सामान भेटेल. ये हे बाय वो.
तर गाईज आता आल्या ह्या बॅग झोन शॉपचे पायऱ्यांवर, तर दाखवतो तुम्हाला काय घ्यायचं आहे तो.
इथं मेकअप लाईटी बिटी असं मग एलसी
कुठल्या which ride bro? दमलो गाईज. किती वरती अजून आल्या? थांबा आता सांगतो मला. गाईज आला समोर दुकान, दोन शिरा चारलो. थांबा दाखव तुम्हाला काय मटेरियल घ्यायचं आहे. गाईज आलतो आता इथं कोणची दुकान आहे माहिती आहे का?
राशीद भाई.
राशीद भाई, राशीद थांब एक मिनिट. राशीद भाईच्या दुकानात आणि ही वस्तू घ्यायला आलो गाईज. दिस ही वस्तू
ही नाही.
मग तशीच पण आपली जरा भारीवाली येईल ना. तर असे पोचते पोचते पोचते.
चार हजार जास्त यायचे त्याचे.
<laughs> तर काही ही वस्तू घ्यायची आहे आपल्याला आपल्यासाठी. तशीच वस्तू आहे, फक्त थोडासा बदल जास्त येईल असा विषय आहे.
आऊस आऊस
औरा त्यांना पण फरक आहे ना काहीतरी.
आऊस याचे चार हजार.
तर काहीच आता आयुष थोडं सेटलमेंटला तर राशीद भाईच्या बरोबर. राशीद भाई, राशीद भाई, राशीद भाई. गाईज बघू आता आयुष कुठला आणतो तो घ्यावा आपण. आयुष सांगतो योच यो तर यो. बघू आता कसा विषय आहे काय. भाई बोला लेने का तो लेने का.
भारी येतो मोबाईल सिक्स तो पण भारी एसी, पण नंतर इश्यू म्हणजे इश्यू ना रे, नंतर त्याचं मोटर व्हायब्रेट होतं. माझं काय ना तो नॉर्मल हेवी यूज असेल तर हेवी यूजला, नॉर्मल यूजला तर भारी आहे.
फाय आहे त्याकडे. ओके
बेस्ट तो हेवी आहे ना तो. याला लो अँगल शॉटला परफेक्ट पडतो
बघू शकता मजा बघू ते योच म्हणजे फायनल.
योस योस फायनल कर.
बाय बोला लेने का तो जायचा. गाईज आता अनबॉक्सिंग करता याची. जरा इतकं हा दे.
कोण कोण
ये घूमेगा नहीं, ये स्टडी रहेगा, ये घूमेगा नहीं.
परला तर परला.
हाँ, थोड़ा होगा, क्रॉस होगा.
तिथंच
खाली खाली बटन थोड़ा सा टाइट मतलब वो करना होगा ना वो.
आयफोन आहे, डीजे पण प्रोफेशनल पाहिजे. त्याला साधा वाटला काढतो
ये कुछ बता दो, हजार रुपये समथिंग होगा. हाँ बोलो, बोलिए ना सर.
फायनली.
देखता हूँ, एक व्हाट्सएप मैसेज करके चेक करता हूँ.
नको खोलू, खोलू नको, तुला लावून. ओके.
पप्पी घे, पप्पी घे.
हो हो आहे आहे मध्ये माझा आहे, धीर घे ना.
अरे सेटिंग थोडी सेटिंग चल रही है.
एकदम बटन दाबायचा, दाबून ठेवायचा. हा झालं.
तारा ऐकायला लागतो.
लॉक बटन व्हायचं, दोन लावल्या असा. आणि यो घेतलास नाही इथं हात लावायचा ना, नाही खालचं वरचं ना अजिबात.
आवरे बघा हात लावा असं फक्त.
इथे मॅग्नेट पण नाही काढत, चालू बंद करूनच काढ.
हो यो फायदा कसा येतो ना लगेच, यो अँगल आहे ना.
प्रोफेशनल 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 काही ना जमा वाटतं,
त्यामुळे
काही ना जमा.
गरीब होणार ना मला मला हे बघ, लो अँगल असा फायदा आहे त्याचा, वाकाची गरज नाही.
वाकाची गरज ना,
आणि माझा अकरा तिकडे आहे ते दोन वेळा लावायचा इथं माझा सेंटर होतो.
सरळ व्हायला.
रेकॉर्डिंग कंटिन्यू आहे.
घेतला ना, घेतला की ना
जी होती मला.
तो बेंच
ना अजून घरांना येईल, थांब जरा, जाऊ दे.
थैली दे.
नाही घेतला, आवर दिवस नाचो घ्याव घ्याव करून घेतला. आणि यांच्याकडून घेतले ना. नाव काय तुमचं?
करा.
करण. आणि आपली शॉप किती वाजता उघडतं आणि क्लोज?
साडे दहा साडेआठ.
लोकेशन सांगा ना.
सी एस टीला आलं ना, बोरा बाजार कॅमेरा मार्केट खूप फेमस आहे. बॅगझून सांगितलं तर कोण पण सांगेल.
आणि डिस्काउंट विस्काउंट भेटेल का?
डिस्काउंट करूनच तुला दिला ना.
<laughs> सो काहीच
तुला काय देऊ?
घेतले लोक पुढचा काय विषय. काहीच घेतला आता आणि अप्रॉक्सली बारा नऊशे काहीतरी पडला. आयुषला माहिती तर आयुषने किती केले ते, म्हणजे पैसे दिले फक्त. तर घेतले आणि ते चालले आता वेगळे मार्केटला ते दोघं, आणि आम्ही चौघं चाललो आता दुसऱ्या मार्केटला. बघू काही टाइमपास फिरताव, लगे काहीतरी खाऊ, मग घरी जाऊ. मोकाडा भाई, काही काम नाही, मोकाडा. तर मोकाडा घेतला, आपला काम होता झाला, पंधरा वीस मिनिटात झाला. तर दाखव तुम्हाला घरी गेल्यावर कसा काय विषय आहे आता. हा सगळं दाखवतो, खालची वरची कोपऱ्यांची घाण, कपाटाच्या वरची घाण सगळी दाखवतो. <laughs> गाईस चाललो आता कुठं काय माहीत. आम्ही सर्व झाल्यावर काही मुंबई फिरणारे लोक आहेत रोज रोज, आपल्या मुंबईचा रस्ता ना माहिती एक. तर काहीच दाखवतो तुम्हाला काही आता फिरता होत्या. काहीच आता इथं बसल्या कुठल्या हॉटेलला आणि आम्ही तिकडेच बसल्या. आम्ही तिकडं पॅन्टी घेतो, पॅन्ट, आणि आम्ही बसल्या आता हॉटेलला आणि ती दोघं तिकडे गेल्या. हा डोसा मागवल्या त्याचा येतं आमचं आलं
उपास
दोन दोन
चार पाच
तो काय आता खाऊन घेतो ना, थंड होईल.
हॅलो घे.
हॅलो, अरे सरळ आहे, सरळ.
माणसाला जरा लाजतं पाहिजे ना.
श्रावण ना मला.
सो काही डोसा खाला मग कशी.
अरे इथं दुकान आहे बघ.
आणि आता भाई बोलतो श्रावण ना, this is a one more Ravan.
Great Khali.
गली नको गल्ली तुझे तू तीन बसेल गली नावर उंच जायला. कुठं ये येऊ ना आम्ही या मागताय. हा ये बघ, ये लौंडे.
चार.
आता सगळं झाले. आणि आयुष काय घेतले दाखव. आयुष काय घेतले उनी?
मी भावला घेतले, भावला रूम मध्ये आणि लायटर घेतले सिगरेट ओलायला.
ॲस्ट्रॉनॉट. आता
त्याच्यानेच बसायला लागेल.
सॉक्स पण घेतले मी, सॉक्स पण घेतले.
तर चाललो आता कुठे गेलो? चला आता इथं आहो खारघर स्टेशन पार्किंग मध्ये आपली गाडी होती हर्षल बायची एकोणसाठ एकोणपन्नास. तर आता चाललो नितलास यांना घेऊन. चला भाई, कसा वाटला?
लय खराब.
लय खराब भाई, राज भारी वाटला. तर चाललो आता घरी. चाललो डायरेक्ट नितलासला थांबाला. खरोखर वाईज आता इथं या दोघांना घेऊन आले हो नितलासला. चौकात जा रे, पोचल्यावर एक मिस कॉल द्या बारकुसा. ए चौकात जाओ. काय मी पण आलो आता, जाता घरी. ए चौकात जा, घरी जातो आता. काय बोलतो दीपेश काटी?
दीपेश काटे नाही
थांब थांब, तीन मोटर आहेत.
कसं करायचं यो काय
तो पाठीमागा लावायचा पॅच आहे.
आपण
आपण नको भाई, जीवाला लागल मेन वस्तू.
कार ना ती बघू ना कसं काय.
साडेतीनशे रुपयाची गाईच.
हे बघ सांगता शिस्तीन हात लाव. मेन ते लॉक आहेत, लॉक आहेत बघ.
कशी बोलायची शिकू
म्हणत नाही ते कशी बोलायची.
मग तुम्ही आणले काय डुप्लिकेट माहित ना.
थांब थांब थांब, कुठून नको इधर.
चोंडी आहेस का तू?
अरे यो कसा खोलतात माझ्या हाताशी मेंटल होईन हो. हा. या काय हे बघ,
तू लॉक झाला
पाकिट
त्यान मोबाईल या होईल के तो वरती का ना निघ.
काय आलत नाही चोंडेस तू खोलली रे तसं नसेल.
नाही खोली बात आहे.
ते बाबा काही माहित नसेल तर वारी काम करू नका.
थांब जरा, मलाच ना माहिती,
देख रे मॅन्युअल लिहिला आवरा आवडा.
यो इथं आहे बघ.
Scan the Q R code.
यो काय
मलाच माहिती आहे.
हा दे इकडे म्हणा येत दे.
हा आता होईल बघ.
थांब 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 थांब.
चालले आज ना आलं ना बारीक पोरा.
तू हे बघ, थांब थांब थांब, मोटर आहे तिथं. इथं एक मोटर आहे, इथं एक मोटर आहे, इथं एक मोटर आहे.
त्याला काही फक्त फिजिकल प्रॉब्लेम झाला तरच या भेटेल की
तवरांना माहिती आता.
एक्सचेंज करायला मग.
थांब थांब, मी फोन करतो एक मिनिट थांब.
थांब ना मला.
थांब एक मिनिट थांब, मी फोन करतो विसरूच. असं माहिती आहे का?
तू कुठून?
थांब, तू दाबून ठेव.
थांब म्हणा येत.
अरे वा, फोन बिंडा कसा म्हणते गे?
आला?
तो कॅमेरा
कॅमेरा चालू कर. मनात नाही ते कसा करायचा, मी आणले बघतो.
अरे पुढं कसा?
थांब, झाला पण कॅमेरा चालू.
हम्म.
तो कधी सरळ झाला ना आता? स्टेबल आला.
ना वाकरस.
थांब, इकडे दाखव म्हणा.
अरे फ्रंट करा ना झाल्यावर कॅमेरा.
अरे फ्रंट ना रे बेटा.
थांब, मी खातो दिसतो.
तुला नाही.
कसा करता काहीच आलो घरी आणि चालू झालं थोडा शिकम शिकी चालू आहे.
ते कंट्रोल नाही करू शकत.
थांबा जरा सांगतो मग. आला आला. तो झूमचा आहे. झूम होतं का?
काय व्हायचं ना, कनेक्ट नाही आलं वाटतं.
जस्ट दीपेशला आयुषला फोन केलता आणि थोडंसं टेक्निक समजून घेतले. बाकी कसं वाटतं भाई? घेतला ना
कुठे?
अरे तुला हात ना फिरवायचा, तो फिरतो.
अरे तोच तर ना बिर.
पण सरळ होता पण.
अरे वा, आता परत दाब.
अरे बाबा तो दाबून ठेव. अरे घेतला का ना? घेतला.
योस का
हा तो बघ, तो बघ, तो आका आता नको फिरू, तो सरळ करा असं ना, फिरून दाखव. दाबून ठेव माग पाठी मागचा,
कॅमेरा नेला तर तुला लय मार खाशील. शूटिंग करायला.
पाठी मागचा दाबून ठेव. हात वरती खाली कर, दाबून ठेव, दाबून ठेव,
योस काला हात फिरवतो मग.
आता दाबून तर ठेव.
थांब ना, मी शिकता हो.
डबल टॅप कर मागं, झाला स्टेबल.
थांब आता बघ.
पाठीमागचं दाबून ठेव. इकडे तिकडे हात आलो तो बघ, त्याचा हात बघ, आवरा आला त्यांचा फोन बघ सरळ आहे.
बाई.
या आवरा आली तो ना तो. गाईज थोडा बघता काय यायचा विषय.